स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतूर तालुक्यात अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान. प्रशासनाकडून तातडीने पाहणी करून पंचनाम्याचे आदेश. तालुक्यातील बामणी महसूल मंडळासह अनेक भागांमध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे हातातोंडाशी आलेले खरीप पीक उद्ध्वस्त झाले आहे. या गंभीर नुकसानीची पाहणी करण्यासाठी आज उपविभागीय अधिकारी सेलू श्री शैलेश लाहोटी आणि जिंतूरचे तहसीलदार श्री राजेश सरवदे यांनी प्रत्यक्ष शेतीत जाऊन नुकसानीचा सविस्तर आढावा घेतला. बामणी महसूल मंडळातील मौजे बामणी, करंजी आणि अंबरवाडी या गावांमध्ये अधिकाऱ्यांनी शेताच्या बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली. पाहणी दरम्यान अधिकाऱ्यांनी प्रभावित शेतकऱ्यांशी थेट संवाद साधला. शेतकऱ्यांनी आपली व्यथा मांडताना सांगितले की अतिवृष्टीमुळे उभी पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली असून त्यामुळे मोठे आर्थिक नुकसान सोसावे लागत आहे. अनेक शेतकऱ्यांनी पावसाच्या सततच्या माऱ्यामुळे पिके सडल्याची माहिती दिली. शेतकऱ्यांच्या अडचणी व प्रश्न शांतपणे ऐकून घेतल्यानंतर उपविभागीय अधिकारी श्री लाहोटी आणि तहसीलदार श्री सरवदे यांनी शासनाच्या धोरणानुसार तातडीने व योग्य मदत मिळेल अशी ग्वाही दिली. शेतकऱ्यांना लवकरात लवकर दिलासा मिळावा यासाठी प्रशासनाने तत्परता दाखवली आहे. उपविभागीय अधिकारी श्री लाहोटी यांनी यावेळी महसूल विभागातील सर्व तलाठ्यांना महत्त्वाचे निर्देश दिले. त्यांनी आदेश दिले की संबंधित तलाठ्यांनी विलंब न करता शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन प्रत्यक्ष पंचनामे करावेत आणि सर्व प्रकारच्या पीक नुकसानीची त्वरित नोंद घ्यावी. या तातडीच्या आदेशामुळे पंचनामा प्रक्रिया गतिमान होणार असून शेतकऱ्यांना मदत वितरण लवकरात लवकर सुरू होण्याची अपेक्षा आहे. या पाहणी दौऱ्यावेळी नायब तहसीलदार श्री प्रशांत राखे, मंडळ अधिकारी श्रीमती आरती शेळके, तलाठी श्री अनिल राठोड यांच्यासह संबंधित गावांचे सरपंच, ग्रामस्थ आणि मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. प्रशासनाच्या या तातडीच्या पाहणीमुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळेल अशी आशा ग्रामस्थांनी व्यक्त केली. त्याचबरोबर शासनाने या नुकसानीची गांभीर्याने दखल घेऊन त्वरित मदत जाहीर करावी आणि शेतकऱ्यांच्या मागण्यांची पूर्तता करावी अशी मागणीही यावेळी जोर धरू लागली आहे.